नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मठांचे महाराज आपापल्या म्हणजे मठांचे भेटी देत असताना जो जत तालुक्यातील भाजपच्या गटानं त्यांचा जो अपमान केलेला आहे त्याच्या निषेधार्थ म्हणून आमच्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत. समाज सुखरूप राहावा आणि आचार विचार संस्कार संस्कृती ह्याचं जतन करणाऱ्या जतन करायचं शिक्षण देणाऱ्या धर्मगुरूवरती अशा प्रकारचं हल्ला करणे किंवा त्यांचा अपमान करणे हे निषेधार्थ आहे. म्हणून आम्ही सर्व उमदीकरांच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करतो.
भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर व त्यांचे समर्थक दिनांक अकरा अकरा चोवीस रोजी प्रचारसभेच्या दरम्यान उदय सामंत यांच्या प्रचार सभे सभेदरम्यान लाईव्ह प्रक्षेपणावर लिंगायत समाजास शिवीगाळ करणे, निंदनीय भाषेत तुम्ही काय आमदार होऊ शकताय, तुम्ही दुकानात सांभाळ सांभाळत बसा असं आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. तरी पण मी सर्व तालुक्यातील समाज बांधवांना आव्हान करतो की त्या भाजप उमेदवारांना व त्यांच्या समर्थकांना त्यांचा जागा जागा दाखवून देणं आवश्यक आहे. लिंगायत समाज शांतीनं जीवन जगत असताना, समाजाबरोबर मिळून मिसळून राहत असताना काही समाजकंटक लोक व त्यांचे पाठराख्यांनी त्यांचं निंदा करणे, अवमान करणे असे उद्योग चालवलेले आहे. आम्ही कायद्याकडे आज रक्षण मागण्यासाठी आलेले आहोत की त्या लोकांच्यावर कारवाई व्हावी. सदर कायदा कायदेशीर कारवाई न झाल्यास सर्व समाज बांधवांना आम्ही आवाहन करतो त्या लोकांना येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा जागा दाखवून द्यावे.
काल जे जत तालुक्यामध्ये ककमरी महाराजचे मठाधीश यांच्यावर जे त्यांच्यावर त्यांच्या गाडीनं ओव्हरटेक करणं, त्यांना भीती दाखवणं आणि त्यांच्या मारण करणं, फक्त मठाचे मठाधीशांनी ककमरी मठातून उमदीकडे येत असताना त्यांनी कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रचार करत नसताना देखील फक्त तुम्ही लिंगायत समाजाचा प्रचार करताय, तुम्ही आमच्या भाजपच्या विरोधात प्रचार करताय असं त्यांच्यावर एक आक्षेप घेत ह्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर जे हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे ते खूप निंदनीय आहे. असे जर एखादा धर्मगुरूला, त्या मठाधीश सर्व जाती धर्माचा एक गुरु आहे, सर्व जाती धर्म त्यांना मानतात, असं नाही की एका पक्षाचं एका धर्माचा असे नाही आहे, सर्व पक्षाचे असताना देखील त्यांच्यावर असं पद्धतीने करणं चुकीचं आहे. तरी त्यासाठी आम्ही सर्व लिंगायत समाज आणि आणि सर्व उमदीकरांनी आम्ही त्यांच्यावर संरक्षण व्हावं, आमच्या समाजावरती संरक्षण व्हावं म्हणून आम्ही इथं उमदी पोलीस स्टेशनला आज निवेदन दिलेलं आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या सम समर्थकाने जो नंगानाच चालवलेला आहे, यापूर्वी सुद्धा विलासराव जगताप साहेबावर सुद्धा बोलले. काल कुमारी मठाचे मठाधिपती रायलिंगेश्वर महाराज मठ त्यांना सुद्धा त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचा त्यांनी त्यांच्या अवकातीमध्ये राहायला पाहिजे. मला एवढंच गोपीचंद पडळकर साहेबांना सांगायचं आहे, तुमच्या कार्यकर्त्यांना आवरा, अन्यथा आम्ही सुद्धा काही कमी नाही, आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू. आणि तो लक्ष्मण जखगोंड जो आहे ना, काय ठेका घेतलाय काय, जो लिंगायत समाजाचा असून सुद्धा लिंगायत समाजावर त्याच्या विरोधात महाराजावर आरोप करतोय, त्याचा निषेध करतो आणि त्यांनी सुद्धा त्याच्या अवकातीमध्ये राहिलं पाहिजे. पूर्वी मला सुद्धा त्याने एकदा फोन केलता, मी त्याला त्याचं उत्तर दिलेलं आहे, तू काय गुंड झालास का, कोण कुणाला कमी नाही. येणाऱ्या काळामध्ये मला सर्व लिंगायत समाज व सर्व समाजाच्या लोकांना हे जातीवाद करणाऱ्याला माझं एक आव्हान आहे, त्यांची जागा त्यांना झाकून देण्याची ही वेळ आहे. म्हणून हे आता आपण त्या ह्याच्याशी ठाम राहून त्यांच्यावर आपण त्यांचा काडीमोड करावा असं मी सगळ्यांना विनंती करतो.
बीजेपीचे उमेदवार.